मुक्रमाबाद पोलीस ठाण्यात बेवारस वाहनांचा लिलाव. मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सापडलेल्या बेवारस वाहनाचा लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. तालुक्यातील मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात सापडलेल्या एकूण 15 दुचाकी आहेत. मागील बऱ्याच दिवसांपासून या दुचाकीची व दुचाकीच्या मालकीची ओळख पटलेली नाही. त्यामुळे दुचाकी या पोलीस स्टेशनच्या आवारात जमा करण्यात आलेली आहे. तसेच या वाहनांची यादी नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या संकेतस्थळ www.nandedpolice.gov.in या फेसबुक पेज व ट्विटरवरती असून मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या नोटीस बोर्डवर लावण्यात आलेली आहेत. बेवारस वाहनासंदर्भात नागरिकांनी 2 दिवसाच्या आत सदरील वाहने आपली व नातेवाईकाची असल्यास त्या वाहनाची मालकी हक्काची ओळख पटवून घेऊन जावी, अन्यथा सर्व वाहनांवर कोणाचाही हक्क नाही असे गृहीत धरून त्या वाहनाचा लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती मुक्रमाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी परिपत्रकाद्वारे दिलेली आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.